नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रांजणगाव गावात खळबळजनक घटना, महिलेची दोन चिमुकल्यांसह निर्घृण हत्या, मृतदेह पेटवून देण्याचा प्रयत्न. विजय कांबळे, प्रतिनिधी. नागरगाव, रांजणगाव, तालुका शिरूर, पुणे, 25 मे 2025. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील रांजणगाव गावच्या हद्दीत खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. एका महिलेची तिच्या दोन बालकांसह निर्घृण हत्या करून मृतदेह पेटवून देण्याचा अमानुष प्रकार अज्ञात व्यक्तीने केल्याचा उघड झालेला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना रांजणगाव परिसरातील खंडाळा घाटाजवळील झुडपांमध्ये समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार सदर महिलेचे वय अंदाजे 25 ते 30 वर्ष असून तिच्या उजव्या हातावर जय भीम असे गोंदलेले आहे. तिच्यासोबत मृत्युमुखी पडलेली दोन चिमुकले बालक तिचीच मुले असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. यातील एका मुलाचे वय सुमारे 4 वर्ष असून दुसरे बाळ 1.5 वर्षांचे आहे. पोलिसांनी सांगितले की मृतदेहांवर पेट्रोल टाकून ते जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे मृतदेह अर्धवट अवस्थेत जळालेले आढळले आणि यामुळेच सदर घटना उजेडात आली आहे. रांजणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी, फॉरेन्सिक पथक आणि डॉग स्क्वॅड घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. अद्याप मयतांची ओळख पटलेली नाही. रांजणगाव पोलीस प्रशासनाने गावातील नागरिकांना आवाहन केलं आहे की त्यांच्या परिसरात कोणी भाडेकरू मिसिंग आहे का किंवा अशा महिलेबद्दल कुणाला काही माहिती असल्यास तात्काळ रांजणगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून या गंभीर घटनेचा तपास लवकरात लवकर उलगडू शकेल. ही घटना कुठल्या तरी कौटुंबिक वादातून घडली की आणखीन काही कारण आहे हे तपासाअंती स्पष्ट होईल. तोपर्यंत नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अधिकृत तपास सुरू असून पुढील माहितीची प्रतीक्षा आहे. AADESH JANATECHA news network.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.